Sangamner तालुक्यातील ग्रामीण भागात बिबट्याचा वावर दिवसेंदिवस वाढत चालल्याने नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. काही दिवसांपूर्वी आंबोरे गावच्या वडाची खुरी परिसरात मोकाट फिरणारा बिबट्या नागरिकांच्या निदर्शनास आला होता. या बिबट्याने तरुणांवर हल्ल्याचा प्रयत्न केल्याची घटनाही घडल्याने संपूर्ण परिसरात एकच खळबळ उडाली होती. या घटनेनंतर संतप्त ग्रामस्थांनी वन विभागाकडे तातडीने पिंजरा लावण्याची मागणी केली होती. ग्रामस्थांच्या मागणीची दखल घेत वन विभागाने संबंधित परिसरात त्वरित पिंजरा लावला. मात्र सलग 2 ते 3 दिवस बिबट्या पिंजऱ्याजवळ फिरकला नसल्याने नागरिकांमध्ये चिंता अधिकच वाढली होती. अखेर मध्यरात्री बिबट्या पिंजऱ्यात अडकल्याची माहिती मिळताच ही बातमी वाऱ्यासारखी संपूर्ण परिसरात पसरली. बिबट्याला पाहण्यासाठी महिला, युवकांसह नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. विशेष म्हणजे पिंजऱ्यात अडकल्यानंतरही बिबट्याची आक्रमकता कायम असल्याचं स्पष्टपणे पाहायला मिळालं. घटनेची माहिती मिळताच वन विभागाचे कर्मचारी दादासाहेब ढवे, एकनाथ जाधव, हौशीराम तांबडे, पांडुरंग जाधव यांच्या पथकाने तात्काळ घटनास्थळी दाखल होऊन बिबट्याला संगमनेर खुर्द येथील वन विभागीय कार्यालयाकडे सुरक्षितरित्या हलवले. दरम्यान एक बिबट्या जेरबंद करण्यात आला असला तरी या परिसरात अजून 4 ते 5 बिबटे असल्याचा संशय स्थानिक नागरिकांकडून व्यक्त केला जात आहे. त्यामुळे नागरिकांचा धोका लक्षात घेता या ठिकाणी तातडीने आणखी एक पिंजरा लावण्यात यावा, अशी मागणी अण्णासाहेब खेमनर यांनी केली आहे.
आंबोरे येथे आमच्या शेतामध्ये वडाची खोरी अण्णासाहेब शिवराम खेमनर आमच्या शेतामध्ये 2-3 दिवसापूर्वी बिबट्या ही जाळी लावलेली होती. तर ती काल परवा 2 दिवस काही आला नाही. आज रात्री तो 12-12:30च्या दरम्यान जाळीमध्ये घुसला आणि तो जेरबंद केला. तर वन विभागाने घेऊन पण गेली. अजून आमच्या इथं साधारणतः 5 ते 2 ते 4 बिबटे अजून आहेत इथं, तरी आम्हाला वन विभागाने परत पिंजरा देण्यासाठी विनंती करतो.
आता या संपूर्ण प्रकरणाची दखल घेत वन विभाग दुसरा पिंजरा लावणार का आणि नागरिकांचा धोका खऱ्या अर्थाने कमी होणार का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. नवतेज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी अमोल वाघमोडे, संगमनेर.